नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये पुन्हा सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. बाजार समिती सोलापूर आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे ऐंशी, सरसंद्र चार हजार पाचशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. अमरावती आवक तेराशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक तेराशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक चारशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार तीनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सरसंद्र चार हजार चारशे सदोतीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती अंबेजोगाई आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सत्तर, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसंद्राई चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाच, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पंच्याहत्तर, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.